हा का इकडे आहे मित्रांनो, मिलिटरीचा एरिया आहे पूर्ण ह्यो. बेलेश्वरचं पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे मित्रांनो. हळूच घालावं लागेल. बघू शकता काटेच काटे, बापरे, अरे बापरे, अरे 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 अरे, काटेच काटे. इथून कुठून आलो, इथून चढन का नाही? तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आम्ही जेव्हा मी 8वी 9वी असं होतो ना तेव्हा मित्रांनो, तेव्हाचा क्लिप आहे ह्यो. मित्रांनो लय मजा यायची, लय म्हणजे लय. भुरानगरचं काम चालू आहे वाटतं. इकडेच आहे मित्रांनो देवीचं मंदिर, बुरानगर देवीचं मंदिर. सकाळी सकाळी आलो असतो तर मित्रांनो थंडीत थंडी असले असते.
कसा आहात मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे मित्रांनो, राईडचा विचार केला मित्रांनो, राईडलाच जाऊया, कारण की आज खूप मजा येणार आहे मित्रांनो. आणि आज आपण पहिली तर आपण दर्शन घेऊया महादेवाचे. आता बेलेश्वरला जाऊ मित्रांनो, बेलेश्वरहून मित्रांनो तिकडेच राईडला जाऊ. आता आपण टेरेसवर इथं बघू शकता मित्रांनो, टेरेस असं. आणि आपण 15 दिवस झाले मित्रांनो आपण व्हिडिओज टाकला नाही, कारण की मित्रांनो पूर्व परीक्षा चालू होती 12वीची. आता 12वीला मी मित्रांनो, आणि आता संपलेली, 1-2 दिवस झाले संपले. आणि आज 20 तारीख आहे, म्हणजे आज 17 तारखेला संपली. आणि व्हिडिओ काय टाकू शकलो नाही मित्रांनो, विचारच केला नाही की कुठं जायचं आज. तरी मग विचार केला थोडा राईडला जाऊ मित्रांनो. आता आपली गाडी खाली लावलेली, आता मित्राच्या घरी आपण एकटे जाऊया मित्रांनो राईडला. चला मग जाऊया राईडला. चला आता काय विचार करायचा, चला.
तर मित्रांनो आता निघलेलो आपण राईडला. आता आपण इकडं मागून आलोय मित्रांनो, मागून DSP चौकातून आलोय आपण. DSP चौकात मित्रांनो पोलिसाला असतात मित्रांनो, 12 घंटे तिथं पोलीसच असतात, त्यामुळे तिथं आपण रेकॉर्ड नाही केलं, कारण डायरेक्ट इथं येऊन मित्रांनो कनेक्ट बिनेक्ट केलं आणि इथूनच चालू केलं. आणि इथून थोड्याच 1 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. ओ बाबा ठीक से चलाव यार. इथलचं रोड मित्रांनो लय खतरनाक आहे, खड्डेच खड्डेत फक्त, बाकी काही नाही. आता इथंच आहे मित्रांनो, 1 किलोमीटर अंतरावर असन, 1 किलोमीटर पण नाही, इथंच आहे जवळच आहे. आपण पहिले तर आपण बेलेश्वरचे दर्शन घेऊ, दर्शन घेऊन मग राईडला जाऊ मित्रांनो, पुढं जाऊ आपण. टड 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 आता फक्त आता टर्न घ्यायचं इथून. हा का इकडे आहे मित्रांनो, मिलिटरीचा एरिया आहे पूर्ण. ह्यो बेलेश्वरचं पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे. कुठून जाते ते तिकडून पुढून मित्रांनो रस्ता बंद केलेले आहे, तर इथूनच जावं लागतं असं वाटतंय मला. हा का इथून जावं लागतं. गाडी आ रही क्या? जाने दो हमें, जाने दो. ओ बाबा जाओ क्या हम, जाने दो हमें. इकडून चला, इकडून जाऊ मित्रांनो. हे पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे आणि इथं बेलेश्वर आहे मध्ये. हा काय जंगलात आहे मित्रांनो, जंगलात जंगलच आहे मित्रांनो इकडे तिकडे सगळं. इथं बघू शकता. आता इकडं कसं आहे, आता आपण दर्शन घेऊ. हा काय मित्रांनो ते बघू शकता बेलेश्वर मित्रांनो, इथं श्री बेलेश्वर प्रसन्न. आता इकडं जंगल मित्रांनो, इकडं आजूबाजूला सगळे जंगल आहे आणि मध्येच मित्रांनो मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण तर पहिले टोपी काढू, मग आपण हे जरा आपण ट्रायपॉड काढू, मग हे ठेवूया मित्रांनो. आता पहिले आपण दर्शन घेऊ, मग तुम्हाला भेटू.
शंभु शरण आए मांगे भक्त जन ये, शंभु शरण आए मांगे भक्त जन ये, कष्ट निवारो दया करो, दर्शन शिव दे दो. दया करो अब तो दर्शन शिव दे दो. भोले भक्तों के दुख हरने वाले, भोले भक्तों के दुख हरने वाले, शुभ सबका प्रभु करने वाले, शुभ सबका प्रभु करने वाले.
तर भावांना, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण राईडला जाऊया. आता अंधार पण व्हायला लागला मित्रांनो. बघू शकता इकडं इकडं सगळं मस्त लय भारी वाटू राहिले मित्रांनो. इकडं संध्याकाळच्या टायमाला लय भारी वाटते इकडं. आणि आता आपलं दर्शन झालेलं, आता जाऊया आपण इकडे जाऊया डायरेक्ट. मग आता भुरानगरला जाऊया, भुरानगरच्या रोडने जाऊया.
तर टोपी ठेवलेली आहे आता आपण. आता जाऊया आता इथून. तर हेल्मेट घातलेलं आपण. आता आपण निघलोय, आता जाऊया आता आपण इथून. मित्रांनो, रस्ता होता लय मोठा, भारी होता रस्ता. आता इथून रस्ता आहे का नाही काय माहिती. इकडून इकडून नाही वाटतं. इकडून जाता येईन का आपल्याला? जाता येईन वाटतं. चला बघूया मित्रांनो. हळूच घालावं लागेल. बघू शकता काटेच काटे, बापरे, अरे बापरे, अरे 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 अरे, काटेच काटे. इथून कुठून आलो? इथून चढन का नाही? आता पुढून गाडी नाही यायला पाहिजे, चढन मग. चला, गाड्या नाही येते, जाऊया आता आपण. तर भावांना, आता अंधार होणारच आहे. जाऊया मग आपण मस्तपैकी. आपण भुरानगर त्या साईडला जाणार आहे, म्हणजे भुरानगरवरून जाणार आहे बेलेश्वरहून. आता तिकडूनच जाणार आहे आपण. तर इकडे बघू शकता, इकडं कसं आहे मित्रांनो. अंधार होणारच आहे आता. माझा विचार होता मित्रांनो, आपण भुरानगरवरून जायच्या टायमाला आपण देवीचे पण दर्शन घेऊ, भुरानगरचे देवीचे. पण आपण एवढं लय लय टाईम होईल मित्रांनो, त्यामुळं आपण जाऊया. म्हणजे दर्शन घेऊनच जाणार होतो आपण. तिथं मित्रांनो कॅमेरा अलाउड नाही आहे आतमध्ये. इंडियन ऑइल नवीन झालं वाटतं इथे पेट्रोल पंप, पहिले नव्हतं इथं मित्रांनो. आम्ही जे आहे ना सातवी आठवीत असताना, आठवी नववीत असताना मित्रांनो, सातवी आठवी नववी काय पण धरा, तेव्हा असताना मित्रांनो आम्ही नाही का पाय पाय यायचो मित्रांनो. नवरात्रांमध्ये जत्रा असायची ना मित्रांनो, पाय पाय यायचो मित्रांनो इकडं. आम्ही डोंगरा डोंगरांनी यायचो इकडून. पहिले भुरानगर दर्शन घ्यायचे, मग इकडं बेलेश्वरचे दर्शन घ्यायचे, मग इथूनच हे घरी जायचं. लय लय मजा यायची मित्रांनो लहानपणीच. आता काही एवढं राहिलं नाही काही पहिले सारखं. पहिलेच मजा यायची लहानपणी असताना. आता 12वीत गेलो पण थोडेफार मोठे झालो मित्रांनो. ते बचपन के दिन वो सिर्फ यादें ही रह गई. आणि मित्रांनो, आम्ही इथं बेलेश्वरला आलतो तर एक मित्रांनो ती क्लिप पण तुमच्या स्क्रीनवर, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आम्ही जेव्हा मी आठवी नववीत असं होतो ना तेव्हा मित्रांनो, तेव्हाचा क्लिप आहे ह्यो. मित्रांनो, लय मजा यायची, लय म्हणजे लय. काय सांगू आता तुम्हाला, सांगू नाही शकत ते शब्द.
बुरानगरचं काम चालू आहे वाटतं. इकडेच आहे मित्रांनो देवीचं मंदिर, बुरानगर देवीचं मंदिर. मला तर वाटतं इकडून लांब आहे वाटतं लई, असं वाटतंय बरं का. तर जाऊन ते जाऊया इकडूनच आपण. मित्रांनो इथं सकाळी सकाळी यायला पाहिजे नव्हतं, आपण संध्याकाळी आलोय. सकाळी सकाळी मित्रांनो लय भारी असतं, संध्याकाळी पण भारी असतं. आता हे हेल्मेटमुळं आता मी हेल्मेटचं वरचं ते ग्लास उघडू शकत नाही, कारण की बोलताच येणार नाही आपल्याला, कारण की हवा एवढा येईल ना आतमधून, हवाच हवा, मग बोलताच येणार नाही. आता ह्योच रोड आहे का कोणता रोड आहे काय माहिती, <laughs> एक्झॅक्ट मला नाही माहिती काय एक्झॅक्ट. इकडूनच आहे तितकं मला वाटतं तितकं. आणि लय लांबून फिरून आलो वाटतं मित्रांनो, मला वाटलं जवळ असन इकडून. इकडून ते कोणतं तरी आहे ना, इथं बघू शकता काळ भैरवनाथाचं कमान मित्रांनो. आपण एक दिवशी गेलतो ना इकडे काळ भैरवनाथ मंदिरला भेट द्यायला मित्र. काळ भैरवनाथ मित्रांनो मी मागचा व्हिडिओ पण बनवला होता, जर का तुम्ही पाहिलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, ते नक्की बघा. तर आपण या गाडीच्या पुढे जाऊया. पुढून एक ट्रक येऊ राहिली मोठी, अशोक लेलँड. आता ते पोरग कोणाला हात देत होतं काय माहिती, मला वाटलं मला देत होता काय. आणि मित्रांनो काळ भैरवनाथाचा अजून पण तुम्ही ते व्हिडिओ पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, तो नक्की बघा, नक्की म्हणजे नक्की बघा. बघाच मित्रांनो, विसरू नका. सकाळी सकाळी आलो असतो तर मित्रांनो थंडीत थंडी असले असते. लय लांब रूट घेऊन आलो मित्रांनो आपण. आणि इकडे जेव्हा मागच्या वेळेस गेलतो आपण काळ भैरवनाथ मंदिरला, काळ भैरवनाथाच्या आपण तेव्हा आपण ते कापूरवाडी होती मध्ये एक गाव, ते विसरून गेलतो मित्रांनो. गडी गडी बघायचो, आता काय लक्षातच राहत नाही, काय करू आता आपण, काय करू शकत नाही. जर का मित्रांनो मी नाईटला हेल्मेट घालून कुठेतरी गेलो तर किती अंधार दिसल मित्रांनो. आताच लय अंधार दिसायला लागलाय, असं वाटतंय की काढून टाका वरचं ते खोडून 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 टाकल्यावर मित्रांनो क्रॅक्सच क्रॅक्स पडते, हेल्मेटच बदलावं लागेल डायरेक्ट. आपलं एवढं बजेट आहे नाही की हेल्मेट बदलावं डायरेक्ट. असं म्हणलं मी हेल्मेट बदलायचं मला आजच्या आज आणि बदललं आपण उद्या, असं होऊ शकत नाही मित्रांनो. एवढं बजेट आहे नाही आपलं. बजेटचं कसे तरी मी गोळा करून मी घेऊ शकतो, पण काय लगेच घेता येत नाही. महिना दीड महिना थांबावं लागेल, पैसे साचवावं लागेल मित्रांनो, तेव्हा मला हेल्मेट घेता येईल. असं मग नाईटला तर मला कुठं जाता येणार नाही हेल्मेट घेऊन. मित्रांनो मी एक हे घेतलेलं आहे, ट्रायपोड म्हणतात, ट्रायपोड. एक मी ऑक्टोबस ट्रायपोड घेतलेलं आहे.
आता व्हिडिओ बनवण्यासाठी केलेले आहे मी, स्टेबल राहावा म्हणून व्हिडिओ. मी नुसतं बघत राहतो की नुसतं स्टेबलायझेशन नाही ना मोबाईलला मित्र, नुसतं व्हिडिओ हालत राहतो. त्यामुळे मी एक ट्रायपोड घेऊन टाकला, एकदम नॉर्मल ट्रायपोड आहे. हे काय काय म्हणते त्याला, ऑक्टोबस ट्रायपोड असं काहीतरी नाव आहे त्याचं. हा, ते घेतलेलं आहे आपण व्लॉगिंगसाठी, तुमच्यासाठी घेतलं मित्रांनो फक्त ते ट्रायपोड, कारण की मी बेस्ट व्हिडिओ देऊ शकतो तुमच्यासाठी, त्यामुळे घेतले. आता जर काय तुम्ही इथपर्यंत बघत असेल तर एक सबस्क्राईब द्या ठोकून. असं ठोकलं ना मित्रांनो मोबाईल, तुमची स्क्रीन मोबाईल फुटून जायला पाहिजे ना, असं नका ठोकू. असं तुमच्या नाजूक हाताने क्लिक करा, नाजूक हाताने, नाजूक नाजूक साजूक. आता मित्रांनो व्हिडिओ इथं सेंड करूया. आता कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया एका अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. अरे कुठं लागला? अरे उजव्या साईडला आहे ना कॅमेरा, सॉरी.
शुभ सबका प्रभु करने वाले, इनकी पीड़ा हरो, इनको मुक्त करो, कष्ट निवारो। दया करो अब तो दर्शन शिव दे दो।